Karjat तालुक्यातून वाहणाऱ्या उल्हास नदीवरील वाकस पुलाच्या तळाशी वाहत्या पाण्याच्या बाजूला जैव कचरा टाकला जात असल्याचे आढळून येते. रात्रीच्या वेळी हा जैव कचरा टाकण्यात येत असून रुग्णालय किंवा मेडिकल दुकाने यांच्याकडून हा जैव कचरा टाकला जात असल्याने पर्यावरण प्रेमी नागरिक यांनी नाराजी व्यक्त केली आहे. नदीच्या वाहत्या पाण्याच्या बाजूला हा जैव कचरा टाकण्यात येत असून कारवाई करण्याची मागणी करण्यात येत आहे व कचरा ही मोठी समस्या बनली असून प्रशासनाने ठरवून दिलेल्या नियमानुसार जैव कचरा हा आरोग्य यंत्रणेने पनवेल येथे पाठवून देण्यासाठी कार्यवाही करावी अशी मागणी केली आहे. उल्हास नदीमधील पाणी हे पिण्याचे पाणी असल्याचे लक्षात घेऊन आरोग्य यंत्रणेने नदीच्या परिसरात जैव कचरा टाकू नये अशी अपेक्षा पर्यावरण प्रेमी यांच्याकडून व्यक्त होत आहे. Karjat Live Santosh Perne, Karjat.